फक्त मराठी, फक्त मराठी.
काय झालं? अरे काय झालं? काय घाबरलं काय? काय झालं? काय कुठे गेला होता तुम्ही?
हा घाबरलाय.
हा घाबरलाय. मग तुम्ही का दोघी घाबरलाय?
आम्ही ना
हा
गेलो होतो
कुठे?
वयोच्या बावडीवर.
मयूरच्या बावडीवर गेला होता तुम्ही? आणि
चित्राने आम्हाला घाबरवलं.
चित्राने तुम्हाला घाबरवलं?
ती ना बाबा ती डोळे वटारून बघत होती. आम्ही खूप घाबरलो.
हो, बावडीवर गेलात तिथे चित्राने तुम्हाला घाबरवलं. कशासाठी गेला होतात? कशासाठी गेला होतात? हा, कोणी सांगितलं तुम्हाला जायला? अरे काय लाबला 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 करतोय? ह्याचं ऐकून तुम्ही गेलात. शहाणपणा करू नका. परत शहाणपणा करून तिथे गेलात ना, एकेकाच्या चांगल्या तोडून टाकली. तुला काय फेपर भरलंय रे? अरे तुला काय निमंत्रण देऊ का जायचं? जातोस. अरे बापाला घाबरवतोयस. चित्राने घाबरवलं काय बावडीवर?
अगं बाई नाही सापडते गंगू, मग मला बघून दे. आणि नैवेद्य
नैवेद्य तयार असा. काय रावला काय बघून घेवा.
काही नाही, वर तुपाची धार सोड, नाही तर रामायण होईल त्याच्यावर ना.
बरं बरं.
जा, मी बाकीचं बघते तेवढं. चल मी आले ग, तू पुढे हो. हिचं झालं सुरू. अगं बाई कशाला रडते? घरात ही कटकट, त्यात तुझी भर. गप गप, दूध प्यायचंय. चला गंगू, जरा वेळ लागेल का, तिकडचं बघून घे. नको, अजिबात रडू नको आता, रडू नको ग बाई. सगळं घरात हे हे करू का ते करू, हे करू का ते करू. दूध एवढं पितेस ते जातं कुठे काय समजत नाही. पी. आज गरज पडली म्हणून मी हिचं सगळं दूध पाणी करते. अजिबात माया वाटत नाही मला हिच्याबद्दल. पोटी जन्माला आले म्हणून माझी मुलगी म्हणायचं, कसं प्रेम वाटेल मला. नुसता व्याप लागलेला आहे जन्मापासून. रडू नकोस, दूध पी आता. आजचाच मुहूर्त मिळाला हिला. अगं बाई आजचा दिवस तरी बरा जाऊ दे, जरा गप्प बस. ये, झोपायचंय का? ये.
आता शांत झोप तरी. आ, रडू नको ग ए बाई.
चित्रा, चित्रा, तू इथे काय करते? तू इकडे काय करते? चल ना तिकडे. चित्रा ऐक, तू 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 इथे काय करतेस? तू चल माझ्याबरोबर. ए चित्रा, तू काय करतेस? नाही नाही, सोडणार नाही मी तुला. अगं हे काय करते? चित्रा, चित्रा.